तर वळूया एका वेगळ्या बातमीकडे. ही बातमी आहे एका बिबट्याच्या सुटकेची. बातमी आहे रत्नागिरी तालुक्यातल्या कोतवडे गावातली. शिकारीसाठी लावलेल्या जाळ्यात हा बिबट्या स्वतःच शिकार झाला होता. वन विभागानं मोठ्या शिताफीनं त्याची मग सुटका केली. लावण लावगणवाडीमध्ये काल रात्री हा बिबट्या शिकारीसाठी लावलेल्या फासकीत अडकला होता. या बिबट्याचे पाय या फासकीमध्ये अडकले होते. सुटकेसाठी मग तो आटोकाट प्रयत्न देखील करत होता, पण त्याचे हे प्रयत्न व्यर्थ गेले. सकाळी गावकऱ्यांना तो नदीजवळच्या भागात आहे असा आवाज ऐकू आला आणि बघून घेतल्यानंतर मात्र खरंच या ठिकाणी बिबट्या डरकाळ्या फोडत होता आणि आपल्या सुटकेचे प्रयत्न करत होता. गावकऱ्यांनी याची माहिती वन विभागाला दिली. वन विभागानं तातडीनं धाव घेतली आणि फासकीचे दोर कापून पिंजऱ्यामध्ये त्याला कैद केलं. बिबट्याच्या समोर जाऊन आणि जीव धोक्यात घालून या बिबट्याला जेरबंद करण्यात आलेला आहे. स्थानिक पोलिसांनी हातातल्या काठ्यांच्या सहाय्यानं बिबट्याला बुकलून काढून पिंजऱ्यात ढकलण्याचा प्रयत्न केला होता. तर हे दृश्य बघितल्यानंतर खरं तर अंगावर काटा येतो, कारण महाराष्ट्र पोलिसांनी अवघ्या काठीच्या साहाय्याने या बिबट्याला सामोरं जाण्याचा हा थरारक असा प्रसंग प्रत्यक्षात घडवलेला आहे. फास
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.